TV Maharashtra news चॅनलच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कॉर्पोरेट लेवलचा ICON OF MAHARASHTRA 2025 हा पुरस्कार वितरण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात संपन्न झाला. महाराष्ट्रामध्ये आपल्या कार्याचा उल्लेखनीय अशा क्षेत्रामध्ये ठसा उमटवणाऱ्या अनेक दिग्गज मान्यवरांना ICON OF MAHARASHTRA या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बालाजी अमाईनचे सर्वेसर्वा माननीय रामजी रेड्डी साहेब हे होते. तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रमुख उपस्थितीमध्ये या प्रसंगी बिल्डर असोसिएशनचे माननीय दत्ता मामा मुळे, वटवृक्ष देवस्थान समितीचे चेअरमन माननीय महेश इंगळे आणि TV Maharashtra news चॅनलचे सर्वेसर्वा अर्थात संपादक माननीय धनंजयजी शिंदे हे होते. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया देत TV Maharashtra news चॅनलच्या या कार्याचं भरभरून असं कौतुक केलं आणि हा दिमाखदार असा सोहळा सोलापुरातल्या पंचतारांकित हॉटेल अर्थात बालाजी सरोवर या आयकॉनिक ठिकाणी संपन्न झाला.
सो नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत जिल्हा परिषदेचे अकाउंट OFFICER मिस्टर हरेश म्हेत्रस सर आणि अर्थात हा ICON OF MAHARASHTRA 2025 या पुरस्काराचे ते मानकरी यंदाच्या वर्षीचे ठरलेले आहेत. आणि नक्कीच हा पुरस्कार प्रदान करत असताना सोलापूर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून खूप मोठी जबाबदारी ते सांभाळत आहेत आणि ही जबाबदारी सांभाळत असताना आजपर्यंत जिल्हा परिषदेच्या वतीनं अनेक उपक्रम राबवलेले आहेत. त्यामध्ये सुद्धा त्यांनी अतिशय हिरिरीनं सहभाग घेत अनेक चांगले असे उपक्रम त्यांनी यशस्वी केलेले आहेत आणि खूप मोठं असं कामकाज जिल्हा परिषदेचं ते या विभागाचं सांभाळत असताना ही मोठी जबाबदारीसुद्धा ICON OF MAHARASHTRA स्वीकारण्याची आम्ही त्यांच्यावर देत आहोत. आणि अर्थात हा खूप मोठा पुरस्कार आहे. आजपर्यंत महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गजांना आपण हा पुरस्कार देत असून यंदाचं हे सीझन 8वं आहे आपलं आणि या 8व्या सीझनचे तुम्ही मानकरी ठरलेले आहात. तर या संदर्भाची प्रतिक्रिया सर आम्हाला जाणून घ्यायला नक्की आवडेल.
महाराष्ट्र आयकॉन सीझन 9 यासाठी माझी निवड झाली. प्रथमतः मी त्या चॅनलचे मनपूर्वक आभारी आहे, कारण का एका सामान्य कर्मचारी, मी एका कर्मचारी, जिल्हा परिषदेचा कर्मचारी आहे. काम करत असताना अकाउंट डिपार्टमेंटमध्ये भयानक वेगवेगळ्या अडचणी येत असतात. मी सध्या अंतर्गत लेखा परीक्षण शाखेमध्ये प्रमुख म्हणून काम करत होतो. तर त्यामध्ये आम्हाला काम करताना वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणी येतात. त्या आम्ही वेगळ्या पद्धतीनं हँडल करून वेगवेगळ्या डिपार्टमेंटचं ऑडिट चांगल्या पद्धतीनं कसं होईल, त्याच्या त्रुटीची पूर्तता कसं होईल, किंवा वेतनात आमच्याकडं भयानक पद्धतीनं अतिप्रधान वेतन झालेलं आहे, त्या वेतनाच्या अतिप्रधान वसुलीसुद्धा आम्ही केलेल्या आहेत. तर ह्या कामाचं एका थर्ड पार्टीकडनं ॲप्रिशिएशन होणं हे माझ्या दृष्टीनं फारच मौलिक गोष्ट आहे. तर आज आयकॉन देऊन मला ऋणी केलं समाजाचा, मी आज ऋणी झालो. आमच्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या वतीनं मी आज ऋणी झालो, कारण का एक एवढी मोठी ऑपॉर्च्युनिटी आणि एवढं मोठं माझं कौतुक या चॅनलनं कुठली अपेक्षा किंवा कुठलंही अनएक्सपेक्टेड मला हे आयकॉनचं अवॉर्ड दिलं आहे, त्याबद्दल मी महाराष्ट्र न्यूज चॅनलचे खरंच खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.